नमस्कार, अंजना किचनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत सुरमई आणि बांगडा कशा प्रकारे कुरकुरीत तळायचा. तर मी त्यासाठी अर्धा पेला अगळ, अर्धा पेला तांदळाचे पीठ, एक चमच मीठ, एक चमच हळद, एक चमच गरम मसाला, एक चमच जिरे मसाला, एक चमच तिखट आणि कोथिंबीर घेत आहे. अर्धा किलो मच्छी घेतली आहे व मगाशी घेतलेले साहित्य त्याला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेणे. हे मिश्रण पंधरा मिनिटं मुरण्यासाठी ठेवणे. आता आपली मच्छी तळण्यासाठी रेडी आहे. त्यासाठी गॅसवर टोप ठेवून त्यामध्ये तीन पळ्या तेल टाकून घेणे. तेलामध्ये मच्छी टाकून घेणे. लाल खरपूस कलर आला की मच्छी पलटी करून घेणे. छान मच्छीचा खमंग वास नाकामध्ये दरवळत आहे. तयार आहे आपला आता कुरकुरीत सुरमई आणि बांगडा. माझ्या तर तोंडाला पाणी सुटलंय, मला राहवत नाही. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा. कसे झाले आहे ते नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.